हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुराधा अनुज ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला, इथे ना ज्यांची ऑर्डर आहे चपात्यांची त्यांना चपाती देऊन येते आणि त्याच्यानंतर जराशी भाजीची वगैरे आता ना तयारी करायची आहे. सकाळची भाजी आहे इथे, मटकीची भाजी केलेली, पण आता ना काहीतरी दुपारच्या जेवणाला परत पाहिजे आहे ना, तर एकच करायचं आहे भात आणि एकच काहीतरी बघते. त्यासाठी जरासं काय नाही आहे, टोमॅटो वगैरे संपलेले आहेत, कोथिंबीर संपलेली आहे, ते सगळं मार्केटमध्ये जाऊन आता घेऊन येते. तर चला नंतर मग आपण आल्याच्यानंतर दाखवते मी काय काय मार्केटमधून घेऊन आलेली आहे. पालक घेऊन आलेली आहे. आता मी पालक बनवणार आहे आणि ते पालक बनवणार आहे म्हणजे याच्यामध्ये मी वांगा बटाटा वगैरे पण घालणार आहे. ही माझी रेसिपी आहे, बघा कशी होते, तुम्हाला दाखवते याची रेसिपी. त्याला मी पालक साफ वगैरे करून घेते. टोमॅटो आणलेले आहेत. टोमॅटो एवढे महाग झालेत ना, पन्नास रुपये किलो, आणि मी हे चाळीस रुपयेवाले छोटेसे आणलेले आहेत, छोटे साईजला छोटे आहेत ते चाळीस रुपये किलोनी आहेत, ते घेत घेऊन आलेली आहे. बाकी काय भाजी घेऊन आलेली नाही, उद्या परत बुधवार आहे ना त्याच्यासाठी. तर चला सगळं पालक वगैरे साफ करून घेते आणि टोमॅटो आपल्या जागेवर ठेवते, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवते ना थंड व्हायला, गरम खूप होते ना. एवढीशी पालकची जुडी ही वीस रुपये. सगळ्या भाज्या महाग झालेल्या आहेत, कोणती भाजी घेऊ काय घेऊ काय समजतच नाही. सगळं फक्त भाव विचारून विचारून आता पालक घेऊन आलेली आहे. किती माती याच्यामध्ये. तर इथे ना मी मस्तपैकी सगळी पालक वगैरे ना साफ स्वच्छ करून घेतलेली आहे. याच्यामध्ये या पालकमध्ये ना खूप माती होती. मी दोन तीन दुकानामध्ये विचारलं, म्हणजे भाजीवाल्यांकडे विचारलं, तर कोणाकडेच पालक मला मिळाली नाही. एकाकडे पालक ही अशी मिळाली, ह्याची पानं पण ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी पिकलेली होती. इतकी भाजी निवडून निवडून दोन जुड्या आणल्या होत्या, त्यातली जवळजवळ मला दीड जुळीच अशी भाजी मिळाली असेल, कारण की ह्याच्यामध्ये पिकलेली पानं पण खूप होती. तर इथे सगळी मस्तपैकी भाजी सगळी निवडून वगैरे घेतलेली आहे आणि आता मी पाण्यामध्ये भिजत घालणार आहे, म्हणजे ह्याच्यामधली माती वगैरे सगळी निघून जाईल. आणि मग ह्याच्यामध्ये मी थोडंसं ना मीठ आणि हळद टाकून ठेवणार आहे की जेणेकरून थोडंसं भाजी त्यातली स्वच्छ होईल. म्हणजे मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यात मी मोस्ट ऑफ ना पालेभाजी वगैरे असेल ना तर ते मी मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्येच घालते. हे बघा, इथे मी मस्तपैकी मीठ घातलेलं आहे एक चमचाभर आणि अर्धा चमचा हळद घातलेला आहे आणि मस्तपैकी भाजी अशी वरखाली करून एका साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत ना म्हणजे भाजीमध्ये मी पालकमध्ये काय काय टाकणार आहे त्याची इथे तयारी करणार आहे. इथे एक बटाटा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक कांदा, एक वांगं घेतलेला आहे. हे बघा, हे वांगं एवढंच घेतलेलं आहे, खूप मोठं पण घेतलेलं आहे, खूप छोटं पण घेतलेलं नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये ना माझ्याकडे थोडेसे ना ग्रीन पीस उरलेले होते, मटार उरलेले होते ना, ते मी ह्याच्यामध्ये घालणार. तर एवढीशी मटार मी ना त्याचं पुलाव बनवू शकत नाही, काय ते कुठल्या ह्याच्यामध्ये घालू शकत, भाजीमध्ये किंवा भातामध्ये, म्हणजे मटार पुलाव वगैरे बनवायचं असेल ते पण होऊ शकत नाही. त्यामुळे मी काय केलं, ते मटार ते ते पण मी पालकमध्ये घातलेले आहेत मस्तपैकी. पहिला ना मुगाची आणि तुरीची डाळ असते ना ती एक वाटी घेतलेली आहे, अर्धा वाटी इथे मसूर डाळ घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने ना धुवून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये ना फक्त एकच तांब्या पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर ना मी ह्याच्यामध्ये जेवढे मी आता हा बटाटा कांदा वगैरे आहे ना ते सगळे मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. आणि त्याच्यानंतर ना ही पालक बारीक म्हणजे अशी सगळे जाडजाडच चिरून घेणार आहे, आबडधोबड चिरून घेणार आहे, असं खूप म्हणजे असं बारीक बारीक चिरत बसणार नाही आहे, मोठे मोठेच पीसेस करणार आहे. आणि ही रेसिपी आहे ना खास म्हणजे माझी आत्या खूप इतकी छान करते ना, माझी लहान आत्या आहे ती, तिच्या हातची म्हणजे ही रेसिपी मी बघितलेली आहे. आम्ही तिच्याकडे केव्हा पण गेलो ना की आम्ही आवर्जून सांगायचं की तू ते पालक वांगा बटाटा कर ना, तर ती अशी भाजी बनवायची, खूप छान मस्त भाजी बनवायची. आणि तिच्या हातची टेस्ट अजून पण लक्षात येते की भाजी बघितली ना की मला लक्षात येते की हां माझी लहान आत्या अशी भाजी बनवायची. त्याच्यामध्ये मी ना ह्या भाज्या आहेत ना त्या घातलेल्या आहेत आणि अशी त्याच्यानंतर हे पालक वगैरे आहे ना ती मी मस्तपैकी जाडं भरडच चिरून घेणार आहे, खूप बारीक चिरणार नाही आहे पालकसुद्धा, आणि तो मी याच्यामध्ये घालणार आहे. आणि जास्त शिट्ट्या काढायची अजिबात गरज लागत नाही ह्याला, कारण का मी दोनच शिट्ट्या, दोन ते तीनच शिट्ट्या काढल्या, कारण का जराशी तुरीची डाळ होती ना म्हणून मला तीन शिट्ट्या काढायला लागल्या, नाहीतर नुसतंच मुगाची डाळ आणि मसूरची डाळ घातली असती ना तर जवळजवळ मी दोनच शिट्ट्या काढल्या असत्या. तर इथे ना मस्तपैकी माझी भाजी पालक वगैरे सगळे चिरून झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे कुकरला कुकरचं झाकण लावून मस्तपैकी दोन ते तीन शिट्ट्याशी काढून घेणार आहे. सगळा ओटा पाण्याने भ सगळं पाणी पाणी झालं होतं, त्याच्यामुळे पहिला ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर ना माझा भात घालायचा बाकी होता, तर मी एका साईडला कुकर होतो आहे ना, अशी कुकरच्या शिट्ट्या होतील तोपर्यंत माझा भात होऊन जाईल. आणि हे सगळं करता करताना मधी मला एक अजून सुचलं होतं, खूप दिवस झाले होते ना माझ्याकडे ना मेथीचे लाडूचे सगळे जिन्नस आणून मी घरामध्ये ठेवलं होतं दिवाळीच्या आधीपासून, की मी जेणेकरून ना मेथीचे लाडू बनवेल. पण ना माझ्याकडनं ते काय झालंच नाही, ते राहिले राहिले राहिले. तर आज त्याला ना फायनली मी मुहूर्त काढलेला आहे की आज मेथीचे लाडू कुठल्याही परिस्थितीमध्ये बनवायचेच. आणि ते मला का सुचलं एवढ्यासाठीच ना, मी आता यूट्यूब ओपन केलं ना की सगळीकडे थंडीसाठी पौष्टिक मेथीचे लाडू, थंडीसाठी पौष्टिक मेथीचे लाडू. <laughs> मग मी विचार केला की अरे थंडीसाठी पौष्टिक मेथीचे लाडू सगळेजण दाखवतात, चला आपण पण बनवूया. मी ह्याच्यामध्ये फुल रेसिपी अशी काय दाखवलेली नाही आहे, फक्त अगदीच वरचेवरच दाखवलेली आहे. कारण का मोस्ट ऑफ लाडू लाडू आहेत ना मेथीचे लाडू माझ्याकडनं असे व्यवस्थित बनले जात नाहीत, पण त्या मी खूप ट्राय केलेले आहे आणि झालेले आहेत बऱ्यापैकी, ते तुम्ही नंतर बघालच. तर इथे ना फक्त ड्रायफ्रूट आहेत ना, तर ते सगळे मी चाळणीमध्ये ना उन्हामध्ये एक ऊन दाखवले, एक ऊन म्हणजे एक ऊन नाही सॉरी, थोडं एक माझं जेवण वगैरे होईपर्यंत ते उन्हामध्ये जरासं ठेवलं होतं. आणि इथे कुकर वगैरे थंड होईपर्यंत बाकीची थोडीशी तयारी करून घेतलेली आहे, म्हणजे मखाना, ड्रायफ्रूट म्हणजे काजू बदाम ते एका साईडला उन्हामध्ये ठेवलेले आहे. ह्याला ना मी एक अर्धा तास ऊन दाखवलेलं खारकांना आणि ते मस्तपैकी फोडून घेतलेले आहेत. आणि त्याची बी आणि जी वरती असते ना देठाची साल असते वरची, ती बाजूला काढून घेतलेली आहे आणि अशी दोन भाग करून घेतलेले आहेत. ते परत मी एका साईडला ठेवून घेतलेलं आहे. आणि आता मी माझं कुकर मस्तपैकी थंड झालेलं आहे आणि तुम्ही पालक, डाळ, बटाटा वगैरे सगळं छान बघितलं असेल, ह्याच्यात छान असं गरगाट शिजलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना चांगलं घोटून घेतलेलं आहे मी पालक आणि डाळ वगैरे. फक्त बटाटेच दिसत होते आणि वांग्याची साल दिसत होती, कारण का एक शिट्टी माझ्याकडनं जास्त झालेली आहे ना म्हणून. तर इथे मस्तपैकी ना डाळ घोटून घेतलेली आहे, म्हणजे पालक वगैरे सगळं व्यवस्थित घोटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर फोडणीला मी ते राई, जिरा आणि लसूण घातलेला आहे. बाकी कांदा वगैरे घालणार नाही आहे, कारण का कांदा मी त्या पालकमध्येच घातलेला. ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तिखट घातलेला आहे, गरम मसाला एक चमचा घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेला आहे आणि छान असं मस्तपैकी तेलात ना खमंग असं ना परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही जे शिजलेलं पालक वगैरे आहे ना ते मी फोडणीला घालणार आहे. आणि मोस्ट ऑफ माझी फोडणी घातल्याच्यानंतर ना कुकर असा पलटी, कुकर नसेल तर त्याच्यानंतर ना मी काहीतरी झाकण वगैरे घालून असं मस्तपैकी एक एक ते दोन मिनटं असंच ठेवून देते, जेणेकरून त्याची वाफ ना वरती जाऊ नये, अशी त्याच्यामध्येच दबून राहावी आणि मस्तपैकी त्याच्यावरती तेलाची तर्री तशीच राहते. तर इथे मस्तपैकी माझं आता फोडणी वगैरे घातलेली आहे पाल दाल पालकला. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता मीठ घालणार आहे चवीप्रमाणे. आणि मी फोडणीला ना हे हिंग आहे ती विसरली होती घालायला.
म्हणून मी आता ना वरती हिंग घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि थोडंसं दा हे दाल पालक आहे ना ती अगदी थोडीशी घट्ट झाली होती, म्हणून ह्याच्यामध्ये मी थोडंसं ना माझ्या हांड्यातलाच गरम पाणी तो ह्याच्यात घातला होता. छान अशी मस्तपैकी बघा अशी तर्री आलेली आहे. पण एक उकळी आल्याच्यानंतर ही पुतूर तर्री पूर्ण ना डाळीमध्ये मिक्स होऊन जाते. छान फोडणी घातल्याच्यानंतर एक पाच मिनटं छान डाळीला उकळी काढून घेतलेली आहे आणि माझी इथे ना दाल पालक तयार झालेली आहे. तर सकाळची मटकीची भाजी होती, पण ती पण मी ह्याच्यामध्ये ठेवलेली नाही, कारण का आत्ता मी जे काय बनवलं आहे ना ते इथे तुमच्यासमोर ताटामध्ये वाढलेलं आहे. दाल पालक बा वांग्या बटाट्याबरोबर आणि सलाड ठेवलेला आहे आणि भात. चला तर आता मी जेवण करून घेते. जेवण झाल्याच्यानंतर मी इथे तुम्हाला लाडूचे काय काय साहित्य घेतलेत ना ते इथे काजू बदाम तुपामध्ये सगळं तळणार आहे. आणि माझ्याकडे ना गव्हाचं पीठ ना लाडूसाठी वेगळा येतो, तो नाही आहे. आणि माझ्याकडे थोडेच लाडू मला बनवायचे आहेत ना, तर एवढ्या लाडूसाठी मला पाव किलो पण पीठ म्हणजे गरज नव्हती घेण्यासाठी, म्हणून मी घरातलाच गव्हाचा पीठ घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर सगळे मस्तपैकी तूप घालून घालून ना मी सगळे हे जिन्नस आहे ना लाडूचे सगळे छान असे तुपामध्ये परतून घेतलेले आहे. आणि याच्यामध्ये ना हे बघा इथे हे खारीक जे आहेत ना ते खारीकमध्ये पण मी तूप घालून छान परतून घेतलेलं आहे, मनुके परतून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मखाना पण मस्तपैकी छान असं तेलात परतून घेतलेला आहे. हे सगळे ना म्हणजे थोडंसं त्याचं खमंग असं सुगंध यायला लागला ना स्लो गॅसवरती सगळं मी भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी डिंक घातलेला आहे. थोडंसं तूप माझं ना कमी पडला, त्याच्यामुळे ना मी डिंक थोडंसं फ्राय करायला मला टाईम लागला. मग ह्याच्यामध्ये मी ना गव्हाचं पीठ घातलेलं आहे. छान असा ना ब्राऊन कलर येईपर्यंत आणि मंद आचेवरतीच भाजायचं आहे, फास्ट गॅस करायचं नाही आहे, कारण की ना ते भात भाजी सॉरी पीठ आहे ना फटाफट लगेच मग करपायला लागतो. बघा पिठाचा कलर किती छान मस्त आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं तांदळाचं पीठ पण दोन चमचे घातले होते. मी एवढ्यासाठीच घातलं होतं कारण का गव्हाचं पीठ एकदम बारीक आहे ना माझं, म्हणून मी तांदळाचं पीठ माझ्याकडे थोडंसं भरभरीत होतं ना, म्हणून मी ते तांदळाचं पीठ घातलेलं आहे. सगळं जिन्नस मस्तपैकी छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ना आता कढईमध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे दोन चमचे इतके, आणि बरोबर मला इतकं जेवढं प्रमाणात गोड पाहिजे ना तेवढं मी गूळ घातलं आहे, मेल्ट करून घेतलं आहे आणि छान असं पूर्ण लाडूवरती त्या सारणावरती पसरवून घेतलेलं आहे. छान असे म्हणजे पटापट पटापट गरम करून करून मी लाडू सगळे वळवून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता की लाडू म्हणजे किती मस्त छान तयार झालेले आहेत. मस्त फटाफट पहिल्यांदा माझे लाडू मस्त छान तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर आता लाडू तर झालेले आहेत, मग आता मी चहा बनवणार नाही, मस्तपैकी एक एक लाडू खाणार आणि ब्लॅक कॉफी पिणार. आणि हा कॉम्बिनेशन ना खूप छान लागत होता. तर चला आता ना माझा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझी जी रेसिपी दाखवलेत ते आवडले असतील ना, तर माझ्या व्हिडिओला ना लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की लाडू माझे बरोबर झालेत की नाही.
तर चला या चहा कॉफी प्यायला आणि तेव्हा सोबतच लाडू खायला. <laughs> तुम्ही पण असे नक्की ट्राय करा, कारण का थंडी आहे ना, सगळेजण बनवतात, तुम्ही पण नक्की बनवा. चला तर परत भेटूया उद्या नवीन ब्लॉगसोबत.